जव्हारमध्ये कार्तिकी एकादशी निमित्ताने पंचाहत्तर वर्षापासूनचे श्रीराम भजनी मंडळाच्या भजनाने सर्वांना केले मंत्रमुग्ध. जव्हार शहरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये कार्तिक एकादशी निमित्ताने विविध उपक्रम पार पडले, ज्यामध्ये अभिषेक, धूप आरती व प्रसाद भोजनाचा कार्यक्रम झाला. जव्हारमधील पूर्वापार म्हणजे पंचाहत्तर वर्षापासून चालू झालेले पहिले भजनी मंडळ श्रीराम भजनी मंडळ या माध्यमातून भजनांचा सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आजच्या आधुनिक युगातील तरुणांनी जुनी रूढी परंपरा उत्तम चालू ठेवत भजनाचा सुरेख आलाप देत सर्वांना मंत्रमुग्ध केले. विशेष म्हणजे आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीपर्यंत भजन सेवा अविरत चालू आहे. भजनाचा अलोट आस्वाद घेत शेकडो भाविकांनी भक्तिभावानी आनंद लुटला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी श्याम राऊत, विक्रमगड विधानसभाची रिपोर्ट.